बहुमत मला मिळालेलं आहे काय सांगाल काय पहिली प्रतिक्रिया निश्चितपणाने सर्वप्रथम जनता जनार्दन मतदारांचे मी खरं तर आभार मानू इच्छितो या ठिकाणी त्यांनी वन साईडेड मी तर मनाला असा निकाल दिलेला आहे नगराध्यक्षांसह पैकी एकोणीस उमेदवार आमचे त्या ठिकाणी निवडून दिलेले आहे आणि क्लिअर कट मँडेट या ठिकाणी मिळालेला आहे ही लढाई असत्यविरोध सुद्धा सत्याची लढाई होती आणि सत्याचा विजय या ठिकाणी झालेला आहे त्याच्यामुळं जागृत आमच्या अशा कोपरगाव नगरीच्या मतदारांचे मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो कशा पद्धतीची रणनीती होती आणि कशामुळे म्हणजे तुमच्यावरती एवढा विश्वास जनतेने दाखवला तुम्हाला काय वाटतं निश्चितपणाने ज्या पद्धतीने गेल्या काही काळ विद्यमान आमदार असतील त्या ठिकाणी आकड्यांची भरीम भडीमार लोकांसमोर चार हजार कोटीचा विकासाच्या वल्गाना करत होते त्या विरोधात आम्ही वस्तुस्थितीचे आकडे मांडले कशा पद्धतीने नगरपालिकेच्या चार वर्षात कारभारात भ्रष्टाचार झाला पाणी पुरवठ्यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्रुटी होत्या त्याच पद्धतीने रस्ते असतील कचरा व्यवस्थापन असेल या सगळ्याच गोष्टी आणि एक कोल्हे परिवारावर असलेला विश्वास माझे आमदार कोल्हेताईंनी उभारलेलं काम आदरणीय बिपिनदादा असतील सगळ्याच घटकांनी सगळ्या समाजातील लोकांनी या ठिकाणी विश्वास दाखवला आणि नगरपालिकेची सत्ता ही आमच्या ताब्यात गेली निश्चितपणाने जे विरोधक या निमित्ताने म्हणायचे की आम्ही त्या ठिकाणी वर्षभरापूर्वी थांबायला सांगितलेलं नव्हतं त्यांचे तेच थांबले त्यांना कदाचित या निमित्ताने उभं राहिलो असतो तर काय निकाल लागला असता याची प्रचिती या निमित्ताने आला असेल असं मी समजतो हा विजय सर्व महापुरुष स्वर्गीय शंकररावजी कोल्हे माझे वडील शिवाजीराव संधान त्याचप्रमाणे सर्व मित्र कंपनी सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी आर पी आय मित्र पक्षाचे सर्व कार्यकर्ते शहर ग्रामीण सर्व हितचिंतक त्याचनंतर काही आदृश्य शक्ती यांच्यामुळे हा विजय झालेला आहे आणि हा विजय मी या सर्वांना तसेच शहरातली तमाम जनतेला हा समर्पित करतो आणि त्याचप्रमाणे जनतेने जो आमच्यावर विश्वास दाखवला आमच्या विश्वासनामावर जो विश्वास दाखवला तो पाच वर्षात पूर्ण करू त्याचप्रमाणे आमचे काही उमेदवार थोड्या फारकाने पराजित झाले त्यामुळं आम्ही काही याचा विजय जल्लोष करणार नाही कारण जनतेचा कौल आम्ही मान्य करतो कारण आम्ही लोकशाहीच्या यांनी चालणारे आहोत आणि आम्ही आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांचे कार्यकर्ते आहोत या विजयामध्ये आमचे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष मान्य कोल्हे साहेब पहिलंच आमदार सौ स्नेहलताई कोल्हे सहकारम श्री शंकररावजी कोल्हे कारखान्याचे चेअरमन विवेक भाईया कोल्हे आणि संजोनी बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका भाभी कोल्हे यांचे विशेष व मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले आणि त्या त्यामुळे हा विजय आम्हाला मिळवता आला आणि आम्ही भविष्यात जे जनतेला जे आश्वासनं दिले आहे मी आणि माझे तीस सहकारी ते जरी पराभूत झालेले असले तरी त्या आम्हाला तेवढेच महत्वाचे आहे आणि ते सुद्धा निवडून आलेले आहे या पद्धतीने आम्ही त्यांना मान सन्मान देणार आहोत आणि आम्ही सर्वच्या सर्व एकतीस जण विश्वास नामातील सर्व कामे पूर्ण करून पुन्हा एकदा जनतेचा विश्वास संपादन करणार आहोत असं मी आपल्याला हो सांगू इच्छितो जय हिंद जय महाराष्ट्र पराभव आणि आत्ताचा विजय तुम्ही काय विजय मागचा पराभव तर ठीक होता पण आत्ताचा विजय एक सांगू इच्छितो विरोधकांना का हे इलेक्शन आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढलो आणि ते लढत होते आमच्या वैयक्तिक मुद्द्यांवर आम्ही कोणत्याही प्रकारच्या दुसऱ्या मुद्द्यांवर लढलो नाही आम्ही आमचं इलेक्शन फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढलो आणि त्यामुळे जनतेने आमच्या बाजूने कौल दिला आणि त्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही भविष्यात सुद्धा याच्यापेक्षा मोठा विजय मिळवू दोन हजार एकोणतीस असो किंवा दोन हजार तीस असो कारण आम्हाला कोणत्या भविष्यकाराने सांगितलं नव्हतं आम्हाला आमच्या सगळ्या एकतीसच्या एकतीस उमेदवारांच्या कर्तृत्वावर विश्वास होता आणि तेच कर्तृत्व पहिल्या शंभर दिवसात जे शंभर कामे सांगितले ते पूर्ण करू आणि उरलेल्या पाच वर्षात विश्वासनामा पूर्ण करून जनतेला दाखवून देऊ एवढं मी आपल्याशी बोलू इच्छितो हा जाण्याचा सल्लाचा विषय नव्हता साहेब ती टेक्निकल चूक होती पण न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे त्यावर मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करू शकत नाही न्याय जनतेने जो आम्हाला न्याय दिला त्याच्यावर आम्ही समाधानी आहोत शंभर टक्के फायदा झाला कारण प्रत्येक जनतेच्या घरापर्यंत जाऊन पोहोचलो जनतेच्या समस्या विचारत घेतल्या आम्ही पहिले दहा वर्ष आम्ही सगळेजण जनतेत होतो पुढच्या वीस दिवसातही जनतेत गेलो त्यामुळे जनता आमच्या पाठीशी राहिली विरोधकांनी प्रचंड प्रलोभ न दाखवले दमदाट्या केल्या बरेच प्रकार केले पण जनता त्याला घाबरली नाही हे दडपशाहीचं राजकारण इथून पुढं चालणार नाही भ्रष्टाचार मुक्त प्रशासन स्वच्छ राजकारण स्वच्छ रस्ते पाणी आरोग्य या ज्या गोष्टी मूलभूत सुविधा आहे या आम्हाला जनतेला द्यायच्या आहे इलेक्शन यशस्वी झालं असं शंभर टक्के यशस्वी झालं विवेक भाई यांचं नुसतं नियोजन नाही त्यांचं विजन सुद्धा एवढं चांगलं आहे ज्यावेळी देशाचे मोठे मंत्री अमित भाई शहा जे गृहमंत्री आहेत ते ज्या वेळेस विवेक भाईंबरोबर बसून तास तास चर्चा करतात मुख्यमंत्री साहेब करतात तर काहीतरी व्हिजन असेल म्हणून एवढे मोठे नेते त्यांच्याबरोबर चर्चा करतात त्यामुळे आम्ही सोशल मीडियावर केलेल्या कोणत्याही आमच्यावर केलेल्या कोणत्याही चर्चांना आम्ही विचारात घेत नाही कारण आम्ही सोशल मीडियापासून फार दूर आहोत आणि सोशल मीडियाचा उपयोग आम्ही चांगल्या चांगल्या कामांसाठी करतो चुकीच्या कामांसाठी करत नाही ही शिकवण आम्हाला आदरणीय शंकररावजी कोले साहेबांची आहे आणि तीच शिकवण तिसरी ती पिढी सुद्धा आम्हाला शिकवते आहे म्हणून आम्ही या पद्धतीने राजकारण करतो आगे दीजा। आगे दीजा। आगे दीजा। आगे दीजा� <laughs> पाण्याचं आता असं साहेब आम्ही लवकरच एकदा चार्ज घेतल्यानंतर आठ पंधरा दिवसात याचा सगळा अभ्यास करू आणि शंभर टक्के आपल्याला विश्वासात घेऊ कारण या लढाईमध्ये आम्हाला पत्रकार बांधवांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्हाला त्यांचा सपोर्ट मिळाला त्यामुळं आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो त्यामुळे मी पत्रकार बंधूंचे सुद्धा विशेष आभार मानतो आम्ही चार्ज घेतल्यावर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करू शहरातली धुगुळ पाणी रस्ते आणि सगळ्या लोकांजका घेऊन परत बसून आपल्या समोर हे सगळं मांडू की आम्ही काय काय कसं कसं करू शकतो विजयाचं श्रेय कुणाला द्या विजयाचं श्रेय कोल्हे कुटुंब भारतीय जनता पार्टी आर पी आय मित्र पक्ष सर्व मित्रमंडळी जनता जनार्दन जे ज्ञात आज्ञा जे आमच्या पाठीशी राहिले या सर्वांना मी हा विजय समर्पित करतो मागच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी उमेदवारी तुम्हाला म्हणजे पराभव काय केला आज त्याच उमेदवारांचा जो क्रमांक आहे तो फार खाली येतोय याच्यावर काय बोला नाही साहेब आम्ही पराभव नंबर याच्यावर कधी बोलत नाही विजय आमचा झाला आहे आम्ही याच्यावरच बोलणार आम्ही कधीही कोणाच्या याच्यावर आजपर्यंत बघा गेल्या बावीस पंचवीस दिवसात आम्ही कोणावरही टीका केली नाही भविष्यातही करणार नाही आणि कुणी काही आमच्यावर टीका केली तर त्याचा सुद्धा आम्ही विचार करणार नाही कारण आम्हाला काम करायचं आहे मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये अदृश्य शक्तींना दिलेला जाहीर इशारा तुम्हाला काम आला वाटत असंही म्हणता येईल त्याच्यापेक्षा दुसऱ्या खूप आदृश्य शक्ती होत्या की ज्या आमच्या बरोबर होत्या त्यांना आणि आम्ही दाखवून दिलं का जनता ही कायम कोल्हे कुटुंबीच्या पाठीशी आहे कोपरगाव तालुक्यातली जनता सुज्ञ आहे आणि ती फक्त कोपरगावतल्याच नेत्यांच्या मागे राहते बाहेरच्या कोणत्याही नेत्यांनी इथं लुडबुड करायचा प्रयत्न केला तर इथं काहीही होत नाही आमची जनता फक्त आणि फक्त कोल्हे कुटुंबियाच्या पाठीशी आहे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे आणि भविष्यात सुद्धा ही निकालाची गडदोड अशीच चालू राहणार आहे शंभर टक्के जे, जे विरोधकांनी आमच्यावर आरोप केले की के चाळीस वर्षात कोल्हे काय केलं तर जे दृश्य स्वरूपातले जे कामं होते बस स्टँड असेल नगरपालिका असेल पोलीस स्टेशन असेल फायर स्टेशन असे खूप कामे ते जनतेला भावले कारण समोरच्यांनी कायमच खोटं बोलून राजकारण केलं मग ते आमदारकी असेल पाच नंबर तळं असेल नको त्या विषयावर त्यांनी चर्चा भरकटवली त्यामुळे जनता कंटाळलेली होती खाजगी त्यामुळे येऊन आम्हाला लोकांनी सांगितलं सुद्धा काही यांच्याकडं नियोजन नाही आणि जर नियोजन आणि जर यांच्याकडं काही पुढचं फ्यु फ्युचरचं जर काही विजन असतं तर जनतेने यांना स्वीकारलं असता आम्ही जे आव्हान केलं होतं का जर तुम्हाला विजन बघायचंय तर निवाऱ्यात जा साई निवाऱ्यात जा हे विजन लोकांना भावलं लोकांनी बघितलं त्यामुळे आम्हाला भरभरून मतं दिले आणि आम्ही जी दोन हजार पन्नास ची ब्लू प्रिंट तयार केलेली आहे त्याच्यावर काम करणार आहे आणि निश्चितच कोपरगावला महाराष्ट्रातलं एक नंबरचं शेअर करण्याकरता आम्ही सर्व तीसचे तीस एक उमेदवार आणि मी स्वतः त्यासाठी प्रयत्न करणार आहे त्याकरता आमच्या पाठीशी कोल्हे कुटुंबीय आहे संजीवनी उद्योग समूह भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी शिव आर पी आय त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपण पत्रकार बंधव आमच्या पाठीशी आहेत त्यामुळे आम्ही कोणाच्याही कोणत्याही प्रकारच्या याला भीक न घालता आम्ही आमचा विजय असाच गडदोड चालू राहणार आहे आणि आम्ही दिलेले आश्वासन शंभर टक्के पूर्ण करणार आहे एवढे बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र